नमस्कार. आजचा महत्त्वाचा विषय आहे सोन्याच्या वाढणाऱ्या किमती. सोन्याच्या वाढणाऱ्या किमती हा एक सामान्य व्यक्तीसाठी एक फार महत्त्वाचा मुद्दा असू शकतो, ज्यामध्ये आपण जर बघितलं तर प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काही प्रमाणात सोनं असावं ही प्रत्येकाची जी इच्छा असते. आणि या पद्धतीने आपण जर बघितलं सामान्य व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सोने खरेदी करायचा कल जो हा वाढत चाललेला आपल्याला बघायला मिळतो. आजही भारतामध्ये गुंतवणुकीचा एक चांगला पर्याय म्हणून सोन्याकडे बघितलं जातं. असं जरी असलं तरी आपण जर सध्याचा ट्रेंड बघितला तर आज जवळजवळ एकोणनव्वद हजार रुपये प्रति तोळा चोवीस कॅरेट सोन्यासाठी आपल्याला पे पे करायला लागत आहे, मोजावे लागत आहेत. याची अनेक कारणं आहेत. सामान्य व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सोन्याचं काय महत्त्व आहे आणि त्याबद्दल सध्याच्या काय घडामोडी घडत आहे की जेणेकरून सोन्याच्या किमती वाढत आहे, याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. माझं नाव प्रणव, श्रद्धा अकॅडमीतर्फे आपलं स्वागत आहे. आपण जर बघितलं तर जगभरामध्ये जी काही सध्या परिस्थिती निर्माण झालेली आहे, या निर्माण झालेल्या परिस्थितीमध्ये लोकांना आजही, जगभरातील लोकांना आजही सोनं हे चांगल्या प्रकारचं इन्व्हेस्टमेंट ऑप्शन हे आपण बघायला मिळतं. लोक मोठ्या प्रमाणामध्ये सोन्यामध्ये गुंतवणूक करत आहेत. तसं तो ट्रेंड भारतामध्येही आपल्याला बघायला मिळत आहे. मधल्या काळामध्ये अमेरिकेने आयात शुल्क वाढवलं. भारतामधनं ज्या वस्तू निर्यात होतात त्या वस्तूंवरती आयात शुल्क वाढवलं. डोनाल्ड ट्रम्प यांची जेव्हा निवड झाली अमेरिकी राष्ट्राध्यक्ष म्हणून, त्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेची अर्थव्यवस्था मजबूत करण्याचे प्रयत्न सुरू केले. हे प्रयत्न सुरू केल्यानंतर त्यामध्ये आयात शुल्क वाढवणे, अर्थव्यवस्था बळकट करणे, डॉलर मजबूत करणे हा त्यांचा मेन उद्देश होता. हे करण्यासाठी त्यांनी अनेक उपाययोजना देखील केल्या आणि या उपाययोजनामधनं डॉलर हा स्ट्रॉंग होत गेला आणि त्याचा परिणाम रुपया हा कमजोर होण्यामागे झाला. जेव्हा एखाद्या वेळीस फॉरेन करन्सी, आपण ज्याला डॉलर असं म्हणतो सर्वसाधारणपणे, ती मजबूत होते, त्याचा परिणाम हा रुपया कमकुवत होण्यामागे होतो. जेव्हा रुपया कमकुवत होतो तेव्हा त्या प्रमाणामध्ये सोन्याची किमती देखील झपाट्याने वाढतात. आपण आजची जर परिस्थिती बघितली तर एका बाजूला डॉलर हा स्ट्रॉंग होत चाललेला आहे, मजबूत होत चाललेला आहे आणि दुसऱ्या बाजूला रुपया हा घसरत चाललेला आहे आणि याचा परिणाम म्हणून तर काय की सोन्याच्या किमती ह्या वाढत आहेत. जगभरामध्ये सोन्याच्या मागणीमध्ये वाढ होत चाललेली आहे आणि याच अनुषंगाने आपण हा आजचा मुद्दा चर्चेला आणणार आहोत.
यामध्ये काही मुद्दे आपण चर्चेला आणले आहेत. त्यामध्ये वैश्विक बाजारातली चढउतार हाही देखील त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्यामध्ये वैश्विक बाजार म्हणजे वैश्विक बाजारपेठ जी असते त्यामध्ये जे काही चढउतार होतात तेही महत्त्वाचं कारण आपण या ठिकाणी मानू शकतो, ज्यामध्ये सोन्याच्या किमती वाढत आहेत. त्याचबरोबर रुपयाची कमी होणारी किंमत आणि त्याचबरोबर महागाईचे वाढते प्रमाण हेही कारणं आपण या ठिकाणी सांगू शकतो. महागाई जेव्हा वाढते तेव्हा लोकांचं जी काय भावना असते ती सोन्यामध्ये अधिक गुंतवणूक करण्याची असते आणि त्यामुळे सोन्याची मागणी ही मार्केटमध्ये वाढत जाते आणि मागणी वाढल्यानंतर साहजिकच आहे की त्याच्या किमती ह्या वाढत जातील. तेही एक महत्त्वाचं कारण आपण या ठिकाणी चर्चेला आणू शकतो. त्याचबरोबर आजही आपण बघितलं तर भारतामध्ये सोनं खरेदी हा लोकांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. परंपरा असेल, धार्मिक सण असेल, उत्सव असतील, यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये सोन्याची मागणी ही वाढत असते आणि त्या तोही एक महत्त्वाचं कारण आपण या ठिकाणी सांगू शकतो. त्याचबरोबर जेव्हा जेव्हा दे जगा जगभरामध्ये अनिश्चितता असते त्या अनिश्चिततामध्ये सुद्धा मगाशी बोलल्याप्रमाणे लोकांचं सोने खरेदीवरती जे आहे इंटेन्शन ते वाढतं, त्यांची टेंडन्सी ती वाढते आणि लोक अधिक प्रमाणामध्ये सोनं खरेदी करतात. आता ही काय महत्त्वाची कारणं झालीत, पण आपण आज जर बघितलं तर स्वतः गव्हर्नमेंटसुद्धा आज मोठ्या प्रमाणामध्ये सोनं खरेदी करत आहे. याची काय कारणं आहेत? तर आपण आजवर जर बघितलं तर भारतामध्ये परकीय चलनाचा साठा हा चांगला आहे. परकीय चलन म्हणजे काय की जे चलन जगभरामध्ये आपण व्यापाराकरता वापरू शकतो. या परकीय चलनाचा साठा आपण जर बघितलं तर डॉलर्समध्ये आपण त्याचं जनरली कन्सिडरेशन करतो आणि यामध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने म्हणजे आर बी आयने असं ठरवलं आहे की या परकीय चलनाच्या साठ्याबरोबरच योग्य प्रमाणामध्ये सोन्याचा साठा देखील भारतामध्ये असला पाहिजे. त्यामुळे भारत सरकार स्वतः आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये मोठा खरेदीदार म्हणून पुढे आलेला आहे. त्या अनुषंगाने आपण जर काही डायग्राम बघितल्या, चार्ट बघितले तर यामध्ये आपण लक्षात येईल की अमेरिका हा देश, या देशामध्ये सगळ्यात जास्त सोन्याचे रिझर्व आहेत आणि त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये सोन्याची साठवणूक केलेली आहे. त्या खालोखाल मग जर्मनी असेल, इटली असेल, फ्रान्स असेल, हे सगळे विकसित देश आहेत. त्यानंतर रशिया असेल, चायना असेल, स्वित्झर्लंड आणि जपान, त्यानंतर इंडिया. तर भारताने देखील या देशांप्रमाणेच सोन्याच्या एकूण रिझर्वमध्ये वाढ करण्याची ठरवली आहे. बा भारत सरकारच फार मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी करेल तर साहजिकच तो एक मोठा बायर किंवा खरेदीदार म्हणून पुढे येईल. तर ही काय महत्त्वाची जी कारणं होती, या कारणामुळे आपण असं म्हणू शकतो की भारतामध्ये आज सोन्याच्या किमती या वाढत आहेत. साहजिकच पुढे मागे गव्हर्नमेंट यावरती उपाययोजना करेल आणि त्या उपाययोजना काय असतील या संदर्भात आपण तो व्हिडिओ लवकरच बनवूया. तूर्तास धन्यवाद.